नाही, मुख्यमंत्री महोदय त्यांच्याशी निश्चितपणे संवाद साधत या विषयावर मार्ग काढण्याचा आणि तोही सकारात्मक पद्धतीने हा मार्ग निघावा यासाठी आदरणीय मुख्यमंत्री अतिशय संवेदनशीलतेने त्यांच्याशी संवाद साधण्याचा हा प्रयत्न सुरू आहे की त्यांना आवाहन केलं जात आहे की त्यांनी या आव्हानाला प्रतिसाद द्यावा. मला वाटतं की विश्वास आहे की जरांगे पाटील साहेबसुद्धा त्यांची भूमिका, ज्या भूमिकेबद्दल सरकारही सकारात्मक आहे, त्यांची भूमिका आग्रही आहे, स्वाभाविक आहे. 1 मे 1960 पासून महाराष्ट्र निर्माण झाल्यानंतर या अगोदरच्या सरकारने ज्या पद्धतीची थट्टा केली, ज्या पद्धतीने या विषयाकडे उदासीनतेने पाहिलं, त्यामुळे त्यांच्या मनामध्ये अशी एक भाव आहे, भावना आहे की सरकारने ताबडतोब निर्णय केला पाहिजे. सरकारही ताबडतोब वेगाने निर्णय करण्यासाठी प्रयत्न करते.
सरकार प्रयत्न करताय, पण तुम्हाला असं वाटतं की ते हट्ट बालहट्टासारखे वागत आहे?
नाही, असं मी जसं सांगितलं की 1 मे 1960 पासून मराठा समाजाने चार म्हणजे अनेकदा मुख्यमंत्री दिले आणि ते मराठाच होते आणि तेव्हा त्यांची भूमिका काय होती आपणही बघितलं की शरद पवार साहेबांचा व्हिडिओ आहे की असं आरक्षण देताच येत नाही. तर मग आज त्यांना असं वाटतं की एकनाथ शिंदेजी असा नेता आहे, देवेंद्रजी असे नेते, अजितदादा नेते आहे की हे सकारात्मक राहतात, विषय सोडवण्याची यांची क्षमता प्रचंड आहे आणि या भावनेनी वेगाने निर्णय व्हावा असं त्यांना वाटतं. आणि मला वाटतं की याच्यामध्ये सरकारसुद्धा त्यांना अतिशय सकारात्मक दृष्टिकोनातूनच पुढे चालली आहे आणि मदत करण्याची भावना आहे.